श्री भराडी देवी प्रसन्न. श्रीदेवी भराडी मातेच्या कृपेनं संपन्न होणारा आंगणेवाडी वार्षिकोत्सव 2025 दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी संपन्न होतोय. यात्रेकरू भाविकांना नम्र सूचना. देवीचं दर्शन पहाटे 3 वाजता सुरू होईल. रात्रौ 10 ते मध्यरात्री 12 वाजेपर्यंत धार्मिक विधीसाठी दर्शन आणि ओटी भरणं बंद राहील. रविवारी 23 फेब्रुवारीला सायंकाळपर्यंत देवीचं दर्शन सुरू राहील. एकूण 9 रांगांमधून देवीचं दर्शन सुलभ आणि कमी वेळेत होणार आहे. देवीचं दर्शन रांगेत राहूनच घ्यावं. देवीचं दर्शन आणि ओटी भरणाऱ्या भाविकांनी कोणत्याही रांगेचा वापर केल्यास त्वरित आणि सुलभ दर्शन होईल. कोणत्याही साधनाने देवीचा फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. वाहने पार्किंगची व्यवस्था कणकवली आणि मालवण दोन्ही बाजूंना करण्यात आली आहे. दुसऱ्या वाहनांना त्रास होणार नाही याची खबरदारी प्रत्येकानं घ्यावी. शिस्त आणि संयमाचा वापर करावा. दिव्यांग भाविकांना थेट मंदिरापर्यंत येण्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. आपले नम्र आंगणे कुटुंबीय, आंगणेवाडी. आदिशक्ती तू भराडी. आंगणेवाडी यात्रेस आलेल्या भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक नामदार नितेश नारायण राणे, मंत्री महाराष्ट्र राज्य, मत्स्योद्योग व बंदर विकास तथा पालकमंत्री सिंधुदुर्ग. माय माऊली तू आई भराडी. आंगणेवाडी येथील श्री भराडी देवीच्या यात्रेस आलेल्या भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक आमदार कालिदास कोळंबकर, 180 वडाळा विधानसभा क्षेत्र, मुंबई. आंगणेवाडी येथील श्री भराडी देवीच्या यात्रेस आलेल्या भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक निलेश नारायणराव राणे, शिवसेना आमदार, कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघ.
देवभूमी कोकणला मंदिर आणि यात्रेची फार मोठी संस्कृती लाभली आहे. गावागावात साजऱ्या होणाऱ्या यात्रा हे कोकणचे वैशिष्ट्य म्हणून ओळखले जाते. या संस्कृतीत मालवण तालुक्यातील आंगणेवाडी जत्रेची ओळख कोकणासह महाराष्ट्रात सर्वदूर पसरली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा म्हटला की आठवते ती आंगणेवाडी येथील श्री भराडी देवीची यात्रा. ही ओळख असणाऱ्या आंगणेवाडी यात्रेचा महासोहळा यंदा 22 फेब्रुवारी 2025 रोजी संपन्न होतोय. या निमित्ताने या यात्रेचा घेतलेला आढावा.
आंगणेवाडी येथील श्री भराडी देवीच्या यात्रेस आलेल्या भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक दत्ता सामंत, शिवसेना जिल्हा प्रमुख सिंधुदुर्ग, तसंच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते. नवस भक्तीचा, कोकण विकासाचा. भराडी मातेच्या भक्तांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग. जिल्हा समृद्धीचा, आम्हा आशिष दे आई. आंगणेवाडी यात्रेस येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री अतुल काळसेकर, उपाध्यक्ष सिंधुदुर्ग बँक, तसंच श्री मनीष दळवी, अध्यक्ष सिंधुदुर्ग बँक. सिंधुदुर्ग बँकेची दुर्वांकूर विशेष मुदत ठेव योजना. मुदत 21 महिने, व्याजदर 8.20%. योजना 31 मार्च 2025 पर्यंत मर्यादित. अधिक माहितीसाठी संपर्क 7070656500. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड.
आंगणेवाडी लौकिकदृष्ट्या कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील एक छोटेखानी गाव, महाराष्ट्राची दक्षिण काशी आणि आम्ही कोकणवासियांनी जगभर पसरवलेलं शक्तिपीठ. ही जत्रा सुरू होऊन कित्येक वर्ष झाली असतील, पण आजही त्याच उत्साहानं आणि तेवढ्याच भक्ती कल्लोळात आंगणेवाडीची जत्रा लक्षावधी भाविकांना एकाच दिवशी भेटावयास बोलवते. महाराष्ट्रातील सर्वात मोठी शिस्तबद्ध यात्रा अशी जिची ओळख महाराष्ट्रातल्या सांस्कृतिक परंपरेत अग्रक्रमाने घेतले जाते, ती कोकणवासियांची अभिमानास्पद यात्रा म्हणजेच आमची आंगणेवाडी यात्रा आहे. आंगणेवाडी यात्रा हा खरं तर दोन ओळींचा सुंदर मंत्र आहे, जो उच्चारला की तुमच्यात चैतन्य निर्माण होते. आंगणेवाडीची जत्रा ही तुम्ही जिथून पाहता तिथून तुम्हाला ती भरून पावते. आंगणेवाडीच्या जत्रेत या म्हणजे कळेल की ही जत्रा त्या पल्ल्याड प्रत्येकाची असते. महाराष्ट्रातल्या राजकीय वर्तुळात प्रचंड शक्तिभाव असणारी ही यात्रा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार नारायण राणे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, शिंदे शिवसेनेचे पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह आज दिग्गज नेते असलेल्या सगळ्यांनाच भाविक बनवते. यंदा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या विशेष नियोजनाखाली प्रशासन यात्रेचं कामकाज राबवत आहे.
आई भराडी मातेच्या वार्षिकोत्सवास येणाऱ्या भाविकांचं सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक माननीय दीपकभाई केसरकर, आमदार सावंतवाडी विधानसभा, तसंच सिंधुरत्न योजना अध्यक्ष आणि शिवसेना सिंधुदुर्ग जिल्हा पदाधिकारी आणि कार्यकर्ते.
आंगणेवाडी येथील श्री भराडी देवीच्या यात्रेस आलेल्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक सुनील घाडीगावकर, माजी सभापती आणि सुशांत सुनील घाडीगावकर, युवा नेतृत्व, शिरवंडे, तालुका मालवण.
आंगणेवाडी येथील श्री भराडी देवीच्या यात्रेस आलेल्या भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक बाळा चिंदरकर, पक्षनिरीक्षक, कुडाळ मालवण विधानसभा, दीपक वेतकर, पक्षनिरीक्षक, कुडाळ मालवण विधानसभा, तसंच शिवसेना कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघ. आंगणेवाडी येथील श्री भराडी देवीच्या यात्रेस आलेल्या भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक परशुराम उर्फ जीजी उपरकर, माजी आमदार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, सिंधुदुर्ग.
आंगणेवाडी जत्रेसाठी होत असणारी आर्थिक उलाढाल ही कोकणच्या अर्थव्यवस्थेला फार मोठी बळकटी देणारी यात्रा असते. लहान मुलांच्या खेळण्यापुरते हे सीमित न राहता वर्षभर आणि दैनंदिन वस्तूंच्या खरेदीसाठी या यात्रा दुकानांचा फायदा सिंधुदुर्गसह चाकरमानी जनतेच्या खरेदीत आजही होतोय, हे विशेष. आंगणेवाडीची आई भराडी ही लेकीसुनांसह अवघ्या घराला समृद्धी देणारी शक्ती आहे. हाच विश्वास आज महाराष्ट्रासह गुजरात, कर्नाटक यासारख्या परराज्यातील देवी भक्तांना आज वर्षानुवर्ष यात्रेला वारी करायला नवी ताकद देतोय आणि हीच ऊर्जा लाखो लोकांच्या श्रद्धेतून आज आंगणेवाडीच्या जत्रेला कोकणचा महासोहळा बनवतायत.